दादासाहेब तिरोडकर शैक्षणिक अकादमीचे पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय, पणदूर तिठा. आमचे courses B.Com, B.Com with banking and insurance, BSc IT आणि BSc computer science. आमची वैशिष्ट्ये: 100% निकालाची परंपरा, मुंबई विद्यापीठाशी संलग्न आणि 100% प्लेसमेंट. अधिक माहितीसाठी संपर्क 9158971687.
राज्यातील ऐतिहासिक वास्तूंचं जतन करण्यासाठी पुढाकार घेणाऱ्या राज्य सरकारनं Ratnagiri जिल्ह्यातील देऊड कातळशिल्प संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलं आहे. राज्य सरकारच्या पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागानं या संदर्भातील अधिसूचना जारी केली आहे. Ratnagiri सह राजापूर तालुक्यातील अश्मयुगीन कातळशिल्प आढळून आली आहेत. राज्याच्या पर्यटन व सांस्कृतिक कार्य मंत्रालयाच्या पुरातत्व आणि वस्तू संग्रहालय संचालनालयाच्या संचालकांमार्फत कातळशिल्प परिसराचा व्यवस्थापन आणि विकास उपक्रम हाती घेण्यात आला आहे. या उपक्रमांतर्गत कातळशिल्प संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलं आहे. Ratnagiri जिल्ह्यातील देऊळ येथे प्रसाद शंकर आपडे यांच्यासह काहींच्या मालकीच्या जागेत कातळशिल्प आढळून आलं होतं. ते संरक्षित स्मारक म्हणून घोषणा करण्यात आली आहे. या संदर्भातील हरकती आणि सूचना मागवण्यासाठी 2 महिन्यांची मुदत दिली, मात्र त्याला प्रतिसाद न मिळाल्यानं शासनानं अखेर संरक्षित स्मारक म्हणून कातळशिल्प जाहीर केलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज.